सर, माझा एक प्रश्न होता, मोबाईल बॅटरीची कॅपॅसिटी कशी मोजतात?
बघा विद्यार्थी मित्रांनो, त्याचं म्हणणं आहे की सर मोबाईलच्या बॅटरीची कॅपॅसिटी कशी मोजतात? तर जगामध्ये कोणतीही बॅटरी असेल तर त्याची कॅपॅसिटी मोजण्यासाठी हाच फंडा आहे. फक्त छोटी बॅटरी असेल तर मिली, मोठी बॅटरी असेल तर अँपियर, अशा प्रकारचं हे चालत असतं. नीट बघा, MAH, कोणतीही बॅटरी MAH फॉर्मॅटमध्ये मोजतात. M म्हणजे मिली, बरेच पोरं मिली अँड our असं म्हणतात, तसं नाही, मिली अँपियर पर आवर असा त्याचा विषय. म्हणजे एका तासामध्ये आता बघा, जर तुम्ही 4000 mAh ची बॅटरी घेतली, म्हणजे मोबाईलची 4000 mAh battery असलेली तो मोबाईल घेतलाय, मग काय होणार, हे 4000 कसे संपणार? जर तुमचा वापर 200 mAh आहे, म्हणजे एका तासाला तुम्ही 200 वापरताय, तर 4000ला तुम्ही जर 200 न भागलं, 4000ला जर तुम्ही 200 न भागलं तर 0 गेला, 0 गेला, 0 गेला, 0 गेला, तर तुमची बॅटरी किती तास चालेल? 20 तास चालेल. 5000ची बॅटरी असेल तर तुमचा वापर किती आहे? एकूण बॅटरीला वापराने भागायचं, तेवढा वेळ तुमचा मोबाईल बॅकअप देत असतो. यालाच म्हणतात मोबाईलच्या बॅटरीची कॅपॅसिटी. विद्यार्थी मित्रांनो, गणिताची भीती वाटत असेल जॉईन करायचा आरंभ 1.0, याची लिंक स्टोरी बायो हायलाइटला आहे. आणि हो, पुढचं उदाहरण तुम्हाला सोडवायचं आहे. काय उदाहरण? जर 5000 mAh ची बॅटरी आहे आणि वापर त्याचा 200 एका तासाला, तर किती तास बॅकअप देईल ते रिप्लाय करायचा आहे. खूप खूप धन्यवाद.